तालुक्यातली.
मध्ये घे, मध्ये घे बाबा.
ते सन्मान्य पवारांनी मेहनत घेतली, जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. खटाव तालुक्यात फक्त खूप मोठं काम या माणसानं केलं, पण कुस्तीची नाळ या माणसानं कधीच तुटू दिली नाही.
फोन खेळच्या ठेवायचा वायफाय आहे याचा. त्याचा वायफाय ह्याला खिशात ठेव फोन
ते सन्मान्य जितेंद्र दादांना सुद्धा धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे.
हा
एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी झाली पाहिजे.
तिकडे सोडतो की.
सुंदर नियोजन, आयोजन या ठिकाणी
कशी करणार उद्या सकाळी गेल्यावर?
हा
जितेंद्र दादांनी
दादाच्या हातात माईक असायचा. पुढे आमदारकीचं तिकीटही मिळालं. नाताजी मास्तरांचे सुपुत्र नाताजी मास्तर जगदीशच्या कुस्तीला एकदा पंत होते, बरोबर का दादा?
दोन हजार चार ना दादा,
तिकडेच बारीक करायचं काम इकडे
दोन हजार चार विधानसभा लढले. लाल मातीतला पैलवान दंड थोपटून उभा राहिला आणि खऱ्या अर्थानं खटाव तालुक्याचं वैभव म्हणून कुस्ती पंढरी पारगावचा सुपुत्र कुस्तीला न्याय देण्यासाठी तेवढ्या ताकदीनं लढला. संग्राम भाऊ, एक सच्चा शिलेदार जीवा भावाची दोस्ती काय असते या कुस्तीच्या मैदानाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते.
हे आवडायचं नाही. चालू आहे तेवढाच लाईट ठेवायचा, लाईट लय वाढवायचा नाही.
आणि ऐंशी वर्षाचा तरुण योगा करण्यासाठी मैदानात आला.
कुस्ती दाखवायची कुठली पाहिजे ती. इथं थांब.
पवार सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कुस्ती जर आली तर लांब पळायचं. हो.
रोहित तामकडे, साहिल कंटे, करण दोरके, प्रशांत वारे, रोहित शिंदे, हरीश चव्हाण, आकाश गोंदे, अक्षय चव्हाण, कृष्ण मोरे, सचिन मोरे, शुभम चव्हाण, चिखलवर पवन चव्हाण, आर्यन भोगे, सैदापूर, गोरख शिंदे. जाहिरातीवरच्या वीस पंचवीस कुस्त्या पुकारल्या. विशेष कौतुक आहे संग्राम भाऊंचा. सोळा मे वय वर्ष अवघा ऐंशी ऐंशी वर्षाचे तरुण. नाही आमच्या सारख्यांना मांडी गाठी उठा येत नाही, पण गुडघ्यात गुडघा छाती लागतोय गुडघा. वा, योग विद्या ही भारतानं जगाला दिलेली देणगी आहे जगाला. आणि एकवीस जून हा जागतिक योग दिवस आहे, जागतिक योग दिवस. योगासन पट्टो, योगा केला की कुठली गोळी सुद्धा तोंडात घालू घालायला लागत नाही. वारकरी आहे तरी वारकरी खरोखर माणूस शाकाहारीच असतो. संग्राम भाऊ जो जिभेन पाणी पितो तो मांसाहारी आणि जो होटान पाणी ओढतो तो शाकाहारी. गाय म्हैस बघा, माणूस सुद्धा होटाने बळतो पाणी. तसं कुत्र घ्या, मांजर घ्या, वाघ घ्या, असं तुलना केलेली अगदी प्राण्यांपासून. असे शाकाहारी ते वय वर्ष अवघा ऐंशी आहे. अशा अनेकांना तुम्ही एकत्र केलेला आहे. गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, मोलमजुरांची, कामगारांची पोरं एकत्र. अगदी अनेक वर्ष चर्चा होती मैदान कधी होणार कधी होणार, आणि गेल्या वर्षी तुम्ही आला होता, मीच कॉमेंट्री होतो उपाळ्याला, तुम्ही आपला आला होता आणि तेव्हा तारीख जाहीर केली सोळा मे आमची तारीख आहे. नाही वर्षात तीनशे पासष्ट दिवसात दीडशे भर तारखा माझ्या बुकिंग होतात. अनेक जण हातात मैदान घेतो म्हणून परत काहीतरी कारणाला पाऊस आला, असं झालं तर झालंय, पण एवढा पाऊस आला, एवढं वादळ झालं, मागचा बॅनर सुद्धा फाटला होता. बदल होणार नाही, इकडे तिकडे होणार नाही, कुस्त्या सगळ्या होणार आहे आणि सगळ्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत. सगळ्या कुस्त्या. हे विशेष कौतुक आहे तुमचं. भारतातलं पोर आणलेले आहे, दोन माणसं गावात एक येत आहेत, तुम्ही तीन देश एकत्र आणलेले आहे, भारत, इराण, जॉर्जिया आणि जितेंद्र पवार सारखे श्रीकृष्ण आज या मैदानाचं सारथ्य करतायत, त्यांचं खरोखर कौतुक आहे. बोला रोहित नाना.
पैलवान आबा सुडके बेनापूर
पैलवान आबा सुडके रेणापूर
विरुद्ध आदित्य गाडगे निमगाव.
आणि आदित्य गाडगे मगराचा निमगाव मल्ल सम्राट रावसाहेब अप्पांचा पट्टा. या घराण्याला कुस्तीचा वारसा आहे ते पवार घराणं.
बोला.
छोटा नाथा पवार पारगावकर सुप्रसिद्ध पैलवान भोसले यांच्या सांगली. या व्यासपीठावर या, व्यासपीठावर या.
आले, फेटा बांधला आणि या व्यासपीठाची उंची सुद्धा वाढली आहे.
या सर.
अनेक पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी या व्यासपीठावरती आले आहे.
बोला.
संदीप रासकर बापू,
बापू बापू रासकर,
सुनील मोहिते
पैलवानांमध्ये राहणारा
सुनील मोहिते. नाही आता देवा थापाच्या उड्या इकडं तिकडं मारा मिळाल्या असत्या. संदीप बापूने आवाज उजव आवाज उठवला आणि देवा थापासारखी थापा कुस्ती बंद झाली. कुठं आहे संदीप बापू? या जरा.
श्रीजय देशमुख, आपला विनंती, आपण स्टेजवरती या या
त्यामुळे दत्तामुळे घ्या लाला भाऊ या फेटा बांधायला या.
या.
बोला.
आनंदराव बापू रासकरांचं चिरंजीव संदीप बापू आहे. कुस्तीसाठी न्याय मिळावा म्हणून लढणारा माणूस आणि नेहमी कुस्तीसाठी माणसात राहून माणसासाठी लढणारा माणूस. मूर्ती लहान आहे, कीर्ती महान आहे. आपलं स्वागत आहे या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
अजय मोहिते तोंडोली जाहिरातीवरच्या कुस्त्या दहा पाच मिनिटात आल्या तर ठीक. मी वीस कुस्त्या पुकारल्यात, पैलवान दिसला तर ठीक, हात घ्यायचा, निर्णय घ्यायचा आणि कुस्ती कॅन्सल करायची त्या पैलवानाची.
सुनील भोईटे, क्रांती कारखाना कुंड, लालाभाऊ स्वागत.
संतोष डांगे युवा नेते चेअरमन आपण उपस्थित, आपलं स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
हे पहा इथे उभारलेली मंडळी.
हर्षल पाटील कुंडल विरुद्ध सचिन बनकर निमगाव अशी कुस्ती लागते.
संभाजी देसाई युवा नेते आपण उपस्थित, आपलं स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
हर्षल हातधिकार राष्ट्रीय विजेता शालेय गटातला सुरोलचा पोरगा आहे. शरद भाऊनी मिशन ऑलिम्पिक मध्ये घेतलेला त्या पोराला सगळा खर्च होतात शरद भाऊला. क्रांती कारखाना यांचा पट्टा येतो.
प्रकाश नलवडे, प्रकाश सेठ नलवडे आपलं स्वागत.
हे पहा इथं गर्दी का झाल्या हो?
सुनीलजी गडवे युवा नेते आपण उपस्थित, आपलं स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
जरा एक मिनिट बसून या. आपलं मैदान आपली कुस्ती. तुम्ही जर इथं पाच उभारला तर त्याचे पन्नास होते. कोरोना पेशंट गत असतं इथं उभारणं म्हणजे पाचशे पन्नास होऊन गर्दी व्हायला.
संजय माने उपाळीचे आपण उपस्थित, आपलं स्वागत आहे या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
तिकडे चाल. ए पोरा तिकडं चल तिकडं.
प्रकाश गायकवाड आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत विश्व संग्राम फाउंडेशनच्या वतीनं.
रोहित भोसले खंबाळे का सगळ्या पहिल्या आणि भारत सरकार एकोणीसशे बहात्तर ला भारत मल्ल श्रेष्ठ किताब भेटला उत्तर प्रदेश सरकारचा. असे कुस्तीचे भीष्म पितामह Hind Kesari दिनास यांना उपस्थित होत आहे. अस्सल माल आता तेवढा शिल्लक राहिलेला आहे. अस्सल माल आता तेवढा शिल्लक राहिलेला आहे. ज्याने जळगाव मुक्कामी मोहन सिंग भीषणा मारले एकोणीसशे सहासष्ट ला दीनानाथांना सहभाग घेतला आणि दोन तीन कुस्त्या काढल्या आणि सगळ्यांनी बहिष्कार टाकायला ठरवला. बाळासाहेब देसाई होते त्यावेळी महसूल मंत्री. बाळासाहेब देसाई म्हणले आता काय असते नाटकी चालणार नाही, दोन तीन कुस्त्या केलेल्या आहे, काय असेल ते आता खेळावं लागेल आणि कुस्त्या कराव्या लागतील. आणि एकोणीसशे सहासष्ट सालची गदा Maharashtra Kesari खांद्यावर घेतली आणि या महाराष्ट्राचे पाचवे Maharashtra Kesari आणि या महाराष्ट्राचे पाचवे Hind Kesari Hind Kesari दीनानाथ यांना वय वर्ष अवघाऐंशी अवघाऐंशी टाळ्यांच्या टाळ्यांच्या बरोबर.
ओंकार मोहिते वांगी
ओंकार मोहिते वांगी आला का?
वाजे सर पुकार घ्या त्याला दोनदा. ओंकार मोहिते
ओंकार मोहिते वांगी दुसरा पुकार आणि तिसरा करा आणि निर्णय घ्या मग.
पैलवान बाबूराव कदम आपण या ठिकाणी उपस्थित, ग्रामपंचायत सदस्य
हिंगणगावचे बाबूराव कदम यावरती बाबूराव कदम हिंगणगाव या. संग्राम भाऊ भाऊ अण्णा जरा हात घेऊन फिरी बाबा. पोकळगिस्ता मारण्याचा प्रयत्न, इकडे सवारी घातलेली आहे. अखंड कुस्त्या चालू आहेत, अखंड जणू कोयत्यातनं एक लाख क्युसेस पाणी सोडल्यासारखं आहे. संपतराव हो, संभाजीराव नाईक सरकार इचलकरंजी उपस्थित होत आहे तिथं, त्यांचं विश्वसंग्राम फाउंडेशनच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
वाजे सर.
बोला.
हनुमंत पैलवान सोहली पंच म्हणून आत यायचं.
हनुमंत यादव सोहरी पंचवनया,
आत घ्या बोलून पंच म्हणून.
हनुमंत पैलवान सोहरी आत्या,
चन्ने वसतात पण
रवींद्र चंदेकर
त्यांनी सोहलीचे चन्ने वसतात.
हा सोहरीचे चन्ने वस्तात आत्या पंचवराव. त्यात
रवींद्र चन्ने सहोलीचे पोलीस पाटील, आपलंही मनापासून स्वागत आहे कुस्ती मैदानाच्या निमित्तानं. एक चांगला पोरगा त्यांनी घरामध्ये तयार केला, क्रांती कारखान्याला सराव करतो तो विनय चन्ने.
राजू मुजावर मैदानात यायचा पंच म्हणून.
आर्यन भोगे, गोरख शिंदे, जगन्नाथ पालवे कराड, अतुल बदले, नितीन सकपाल ताकारी, प्रथमेश कदम, सुरेश रुपनर पवार दरीम, शुभम जगदाळे, साहिल पोर शामगाव एकनाथ, नवादाला शाहूपुरी, शुभम पवार, मनीष पवार कपडे काढा.
भारत मुळे भारत मुळे पंच म्हणून या.
आणि आत येतात कुस्तीतले भीष्म, पितामह भीष्म आत येतात.
प्रल्हाद मुळे
एकोणीसशे सहासष्ट सालचे Maharashtra Kesari, जळगाव मुक्कामी Maharashtra Kesari करा घेतली आणि एकोणीसशे एकाहत्तर ला Hind Kesari आले आणि एकोणीसशे बहात्तर ला उत्तर प्रदेश सरकारनं भारत मल्ला स्पर्धा भरवल्या होत्या. वय वर्ष ऐंशी.
आणि सोबत आहेत उत्तम नाना चव्हाण विहापूरकर. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा हिंद केसरी दीनानाथ अण्णांचं टाळ्यांच्या गजरामध्ये. मी तर म्हणतो एकदा नव्हे दोनदा, दुसऱ्यांदा एक पुनर्जन्म आहे अण्णांचा. असे हिंद केसरी दीनानाथ उपस्थित होता तिथं झाले बहु होतील बहु आहे लक्षात ठेवा. तमाम सूर्यवंशी सुशांत माने, आकाश अभि पवार, कपडे का चला कपडे काढायचे.
अरे उत्तम पैलवान असतात, आपलं मनापासून स्वागत आहे. स्पंदन यांचा महाराष्ट्राचा तुरेबाज फेटा प्रत्येक मान्यवर मंडळींच्या डोक्यावरती मानला जातो. त्या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं शिवणीगावचे युवा नेते महेश अण्णा पवार आपण उपस्थित, आपलं स्वागत आहे या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
वा काय का सैनापूर विजय.
पवार माजी ग्रामपंचायत सदस्य आपण उपस्थित, स्वागत आहे या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
वा वा हर्षल पाटलाची कुस्ती पॉईंट क्या. पहिला पॉईंट घेतो विजय. हलगीवाल्या गंगेतलं पाणी उमाळल्यासारखं गंगेतलं पाणी अण्णांचा प्रसाद येणार आहे.
हॅलो संजयजी पवार, सांगली जिल्हा कबड्डी फेडरेशनचे
म्हणजे
होय, दोघांनी बी चित्ता धरायचं.
विश्वतेज भैया हो हो हे पहा, एकदा नव दुसरा योग पुनर्जन्म अण्णांचा. मध्यंतरी अण्णा कोल्हापूरला होते आणि सगळं कोल्हापूर उठून बसलं अण्णांचा जीव वाचवण्यासाठी. आणि परवा गाडीवर अपघात झाला, अगदी खुब्यात लागलं, तीन जागी मोडलं होतं. डॉक्टर म्हणले आता बाहेर पडायचं नाही. तुम्ही डॉक्टर आहे का मी डॉक्टर आहे? मी माझ्या शरीरात बघतो. आणि असा चीर तरुण हिंद केसरी परत बाहेर निघले आणि आत येतात हिंद केसरी दीनानाथ यांना. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा त्यांचं, टाळ्यांच्या गजरामध्ये.
सर तुम्हाला बक्षीस दिलं त्यांनी शंभर रुपयाचा.
धन्यवाद. त्यांच्याकडून बक्षीस मिळणं म्हणजे खरोखर माझ्या जीवनाची उतराई झाल्यासारखं आहे. काय तर माझ्या जीवनामध्ये मी काहीतरी केलंय असं आहे.
काका पाटील डोंगराई दूध संघाचे व्हाईस चेअरमन आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे. कडेगाव तालुका मजूर फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय संजय पवार आपण उपस्थित, आपलं स्वागत आहे या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
काय झाले सुरुलकर? काय झाली? राहुल आलदार, सार्थक पाटील, रणजित राजमाने, किरण शिंदा, पृथ्वीराज पाटील, विशाल माने, प्रथमेश पाटील, विश्वनाथ सोलंकर, गौरव हजारे, शहाजी माळी, विजय भारत, अण्णा यमगर, राघव शिंदे. कपडे काढा.
वाणी सर, जाहिरात तुमच्यापाशी डबल आहे का?
जाहिरात नाही माझ्याकडे. यादी आहे ती यादीच्या कुस्त्या आहे का? रोहित नाना नाही नाही.
जाहिरात तुमच्या आली नाही का?
एक नंबरला जागतिक विजेता महेंद्र गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी आणि विरुद्ध आहे मिर्झा इराणी, ज्याचा अंदाज अखेर कुणाला भारतातल्या पैलवानाला बांधता आलेला नाही. मिर्झा इराणीला कुणीही पाडलेला नाही. जितेंद्र बरोबर का?
जाहिरात जाहिरात
आणि तो महामुकाबला इथं महासंग्राम होणार आहे इथं सोळा मे. आज सोन्याचा दिवस, सगळे दिवस सारखे असतात पण आज सोन्याचा दिवस. पवन पुत्र वायुपुत्र हनुमानाने साथ दिलेले इथं. आजूबाजूला एवढं झोडपून काढलेलं आहे, दोन दोन दिवस ऊन पडलं तरी सुकणार नाही, पण इथं तसं नाही. अगदी प्रामाणिकपणे या कुस्तीसाठी वाहून घेणारे संग्राम भाऊ.
जाहिरातीवरच्या कुस्त्या चालू झाल्या.
जाहिरातीच्या सगळ्या कुस्त्या घ्यायला लागलोय, मला एक जाहिरात द्या.
दोन मिनिटात येतो.
मनोज कदम, सागर गोरख, शुभम मगर, अनिकेत खवारे, शेखर दोडके, अजित पाटील. कपडे काढा. चला आता कपडे काढायचे आहे. नाव घेतलेले पहिला आता तयारी लागा. चला उठा आता, बरेच जण गॅलरीत बसलेले, उठा आता चला.
सर पुढे कुस्ती लागते बघा.
हा साहिल कंटे, साहिल कंटे भोसले शाळा नागाच्या पोरगा आणि शशी गावडे पायानं अपंग अपंग, नुसत्या टाचाय त्याला कुंडलचा पोरगा आहे. रवींद्र चन्ने पंचायतच्या कुस्तीला कुस्ती बघा. ज्याला पाय आहे ते काम करत नाही आणि ज्याला पाय नाही ते पोरग कुस्ती खेळते. कुस्ती कुस्ती लागते आता. चांगला पोरगा आहे कंटे हा. आज दात पडलेले आहे शशी गावडे. बा
सूरज चव्हाण इस्लामपूर,
सूरज चव्हाण आहे का इस्लामपूर?
दोन पुकार द्या त्याला, दोन पुकार.
सूरज चव्हाण पहिला पुकार आलाय का सूरज चव्हाण?
तसं करू नकोस.
बघा घ्या निर्णय आता.
हॅलो.
अजय मोहिते लगेच निर्णय घेतला तर मग त्यांना कळत इथं दररोज मैदानला मी दररोज याच बाजारात कोकराला होतो, परवा सासुरीला होता, उद्या शिराळ्याला आपल्या ह्याला आहे शिरोलीला.
सन्माननीय क्रांतिकार क्रांती सर क्रांती कारखान्याचे वस्ताद सुनील मोहितेंना माझी विनंती आहे, आज पंच म्हणून आपल्याला काही कडेगाव तालुक्यातले वस्ताद मंडळी पाठवायचे, त्यांची यादी आपण स्टेजवरती द्या. सन्माननीय सुनीलजी मोहिते.
रोहित भोसले युवराज पर्याय का हात वरती कर आलेला आहे. शिवराज नागोडी कडे कपडे काढून.
विश्व संग्राम फाउंडेशन सन्माननीय संग्राम भाऊ देशमुख आणि विश्वतेज भैया देशमुख आणि सर्व विश्व संग्राम फाउंडेशनचे संचालक मंडळी यांनी सुंदर असं Kusti Maidan घेतलं.
या आता दीपराज होते राहुल कोरडे अभि गोवा या प्रत्येक पैलवानाला धागा पुकार झालेला, आता पुकार होणार नाही, काय केला जाणार नाही. हा आशीर्वाद लावा तुमचा दोन्ही मनाला आणि तुमच्या शिवास्ते कुस्तीला लागणार आहे.
आनंदराव उपाध्यक्ष कडेगाव तालुका सन्माननीय दत्ताजीराव घाडगे आपण उपस्थित, यांना आपल्या मनापासून स्वागत.
म्हणजे राम रोहित नाना नाना हे राम लक्ष्मणाची जोडी आहे. एकमेकांच्या खरोखर सुखदुःखात सहभागी असणार तुम्ही. विश्वतेज भैयांच्या माग डोंगराप्रमाणे राहणारे तुम्ही रोहित नाना घोगावकर. घ्या कुस्ती सोडा रोहित नाना कुस्ती सोडा सोडा तिला कुस्ती. चला संजय बोला या कुस्तीची घ्या घ्या कुस्ती अतुल आलाय का रे? जगन्नाथ पावले
गावचे सुपुत्र सन्मान्य
शुभम पवार मनीष पवार.
या मैदानावरती क्रांती कारखाना दूध संघाचे चेअरमन आणि पलूस तालुक्याचे नेते माननीय किरण तात्या लाड यांचे चिरंजीव रोहित दादा लाड इथं उपस्थित झाले आहेत. त्यांच्याबरोबर पलूस तालुक्याचे युवा नेते माननीय उमेश तात्या लाड उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत.
आदरणीय या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं जोडणारी ही सगळी मंडळी आदरणीय उमेश तात्या आपल्या मनापासून स्वागत.
जय शंकर आस्कर या आणि आपण
चार वेळा वारकरी केसरीचे मानकरी
विजय अंकुश घारगे सोहोलीकर यांचा सन्मान होतोय. अंकुश घारगेंचा सन्मान करून घ्या. हात वरती का कुस्त्या पुकारण्यात कपडे काढायचा. नवा जगाला शुभम शेनवी आला का गंगा? शुभम शेनवी
या सन्माननीय संजयजी पवार संजय अध्यक्ष उपाध्यक्ष दोघांच्या डोक्यावरती फेटा बांधला जातो.
मोहिते तोंडोली आलाय का?
आपण डोंगराई डोंगराचे चेअरमन आपण या
आत्या दीपराज भोसले कडसा, राहुल कुरडे, अनिकेत गावडे, अनिकेत हवाले
या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं रणजित भैया प्रेरणा पाटील युवराज एक महिला
आहे का?
जाहिरात असते.
मयूर आणि सकपाळ परिवार आकारीचा विजय.
कुस्ती मैदानाच्या निमित्तानं हिंगणगाव बुद्रुकचे सन्मान कुस्ती मैदानाच्या निमित्तानं
बाबूसो गणपती चव्हाण आणि बाबूसो चंदो चव्हाण या व्यापूरका या कुस्ती मैदानासाठी उपस्थित मोहिते तोंडोली
उठा मैदानात येत आहे सन्माननीय आमचा उमेश तात्याला.
संपत पाटील नागराळे या उत्तम पाटील बापू अडके कुंभारगाव पंतप्रधान कुंडलच्या डाव्या बाजूला गाव आहे. एक महान राजाचा
तर बेलापूरचे सन्मान्य राजेंद्र तात्या आपणा अशी विनंती, आपण व्यासपीठावर सर बोला तात्या.
आणि शहाजी पवार पारगावकर पण व्यासपीठावर या भोसले आणि दादांना त्यावेळी दादा तालीम थोडी पडके हे काय माझी मदत आहे आणि पक्क्या हिंदुस्थानाला परिचित झाली.
सर
रितेश गवळे
रितेश गावडे हात होते.
आणि सन्माननीय किरण तात्या पुत्र सन्माननीय रणजित भैयाला विक्रांत भैयाला या कडेगावच्या मातीत.
ही सगळी मंडळी कुस्ती मैदानामध्ये आदरणीय क्रांती मैदानाच्या निमित्तानं आपलं स्वागत. आणि शहाजी नाना तिघांना माझी विनंती, आपण आतमध्ये या. हलगी
अजून दोन पण अगदी वीस पंधरा आशाबाबते बेनापूर, संदीप बनकर, राजाराम बापू, राघव शिंदे भोसले, प्रदेश पाटील, उदय तांबेकर, विष्णू कुराडे हात पैलवा. पंच कुस्तीला द्या अमोल पवार, पंच द्या त्या कुस्तीला. सुरेश रुपनर आलाय का? शुभम जयनाळे पलूस आहे का? शुभम जमदाडे, सुरेश रणजित पैलवान.
सुरेश रुपनर
एक मैदानातली अस्सल कुस्ती सुरुवात होती. सुरेश रुपनर हात वरती कार आणि शुभम जमदाडे पलूसचा पोरगा, प्रमोद शिंदेचा पट्टा आणि एक माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार अप्पांचा पट्टा आहे. आज मरगळ आलेल्या कुस्तीला उचलून धरलं संभाजी पवार अप्पांनी. आज त्यांच्यापर्यंत त्यांच्यामुळं खेड्यापाड्यातली कुस्त्या चालू झाल्या. विजय पाटील महान Maharashtra Kesari म्हणतात, आम्हाला जे काय मिळालं या कुस्त्या चालू केल्या अप्पांनी. अनेक कारखानदारांना आत घ्यायचं, बोलवायचं, माईक हातात द्यायचा, द्यायचं नाही. असे होते संभाजी पवार अप्पा. आणि त्यांनीच हा कुलदीप यादव सारखा पैलवान तयार केला. गोल्डन सिंग, जगदीश कालीरामन, दिलीप सिंग गादीवाले असे त्यांचे सगळे पट्टे. पुढचे सगळे पैलवान कॉल केले. रणजित राजमाने, किरण सिद्धार्थ, जीवन तापकडे, सचिन माने, अजय मोहिते. दहा दहा बारा बारा वेळा एक एक पैलवाना कॉल यायचा. एवढ्या वेळा देवाचं नाव घेतलं असतं तर देव पण म्हणला असता, बोल तुला काय पाहिजे. चला आणखी एक कुस्ती घ्या आता. सोडा सोडा आणखी रे. हा, कैलास मुळी नेरली या त्या वरती या व्यासपीठावर.
सर, सन्मान्य राजेंद्र तात्या शिंदे माझी विनंती आहे, आपण व्यासपीठावरती या.
हा,
आता हे ऐतिहासिक असं Kusti Maidan विश्व संग्राम फाउंडेशन आयोजित केलं. कडेगाव पलूसच्या मातीमध्ये संग्राम भाऊंच्या नावाचं विश्व तयार करण्यासाठी विश्वतेज मैदानामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची कुस्ती ही लाल माती सन्मानानं उभी करण्याचा प्रयत्न कडेगाव पलूसच्या मातीत आमच्या दैवत खंडेरावांना देशमुख यांचा या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं आणि ही कुस्ती मान्यवर मंडळी आतमध्ये येत आहे.
नगराध्यक्ष धनंजय भाईंना विनंती आहे, धनंजय भाई देशमुख यांनी मैदानात यावं कुस्ती लावण्यासाठी.
सन्माननीय कडेगाव नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष धनंजय दादा देशमुख यांना मी विनंती करतो, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानामध्ये या.
हळूहळू मैदान भरायला लागलेला आहे. बोला.
साहिल नलवडे कुंडल
साहिल नलवडे कुन्नर
विरुद्ध ओंकार मोहिते वांगी.
आणि ओंकार मोहिते वांगी कुस्ती सुरुवात होत्या. बाळू घोडके आलाय का बोडके? ए बाळू बोडके देवा पोर आलेला आहे. ए देवा ये, देवा ये पुढे. बाळू पहिला पुकार आहे का? ए बाळू बोडके.